नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चीजी कॉर्न बॉल. आता मस्त पावसाळा चालू आहे आणि इझिली बाजारामध्ये मका अवेलेबल आहे. तर आज आपण पाहणार आहोत चीजी कॉर्न बॉल. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा चीजी चीजी, वाव, खूपच छान. तर आज आपण याची recipe पाहणार आहोत. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया.
आता आपले चीजी कॉर्न बॉल बनवण्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत दोन. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत स्वीटकॉर्न घालून घेणार आहोत. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, एक शिमला मिर्च घेतले बारीक चिरून आणि कोथिंबीर घेतली. हे आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ, गरम मसाला, चाट मसाला. आता आपण याच्यामध्ये इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेत ते आपण घालून घेणार आहोत. आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपलं सर्व बॅटर मिक्स करून तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये चीजचं क्यूब ठेवणार आहोत आणि याला पुन्हा असं आपण राऊंड शेप देणार आहोत. हे अशा पद्धतीने सर्व बॉल आपण तयार करून घेणार आहोत. आता आपले सर्व बॉल्स तयार आहेत. आता आपण हे स्लरीमध्ये डीप करून याला कोटिंग, ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून आपण हे डीप फ्राय करणार आहोत. आता आपण डीप फ्राय करण्यासाठी इथे मी स्लरी बनवून घेते. इथे मी कॉर्नफ्लोअरचं पीठ घेतलं, याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. तुमच्याकडं चिली फ्लेक्स असेल ते सुद्धा घातलं तरी सुद्धा चालणार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. आता आपले हे जे बॉल्स आहेत ते आपण स्लरीमध्ये डीप करून त्याला कोट करून घेणार आहोत.
याला ब्रेडचं आपण कोटिंग करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण सर्व बॉल्स कोट करून घेणार आहोत. आता आपले सर्व बॉल्स कोट करून तयार आहेत. आता आपण हे डीप फ्राय करणार आहोत. आता इथे मी ऑइल गरम करत ठेवलेलं आहे. आपले जे बॉल्स आहेत ते आपण या ऑइलमध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण लो फ्लेमवरतीच आपले जे कॉर्न बॉल आहेत ते फ्राय करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने आलटून पलटून सर्व साईडनी यांना आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपले कॉर्न बॉल असे डीप फ्राय करून तयार आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि आता हे आपले गरमागरम चीजी कॉर्न बॉल तयार आहेत. वाव, खूपच मस्त असे डिलिशियस होतात आणि मस्त वरतून असे क्रिस्पी क्रिस्पी आणि आतून असे सॉफ्ट होतात. खूपच छान लागतात हे. मी एक तुम्हाला बॉल्स दाखवते. हे वरतून मस्त क्रिस्पी आणि आतून इतके सॉफ्ट अँड चीजी असतात. वाव, तुम्ही पाहू शकता किती चीजी झालेत, मस्तच, खूपच छान लागतात. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe करायला विसरू नका. Thank you.